राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला असून तुकडाबंदी कायदा रद्द करण्यात आला आहे. याबाबत विधानसभेत घोषणा करण्यात आली. त्यामुळे आता लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घोषणा केली. लवकरच या संदर्भात एक SOP तयार करण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी सुरू होती. अखेर हा कायदा आता सरकारनं रद्द केला आहे. विधानसभेत या संदर्भात घोषणा करण्यात आली. या संदर्भात लवकरच महसूल, नगरविकास, जमावबंदी आयुक्त या वरिष्ठ अधिकाऱ्यांची समिती गठीत केली जाईल. ही समिती SOP करेल, ज्यामुळे सामान्य शेतकऱ्यांचं काम अधिक सोपं होईल. त्यांना सरकार दरबारी हेलपाटे मारण्याची गरज राहणार नाही, असं बावनकुळे यांनी म्हटलं आहे. तुकडाबंदी कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा जमीन खरेदी किंवा विक्री करण्यात प्रतिबंध होता. 1, 2, 3 अशी गुठ्ठ्यांमध्ये जमीन खरेदी किंवा विक्री करता येत नव्हती. मात्र आता हे निर्बंध हटवले जाणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2, 3 अशी गुठ्ठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी किंवा विक्री करण्याला निर्बंध आले होते. या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयातही गेलं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायत जमिनीसाठी 20 गुठ्ठे तर बगायत जमिनीसाठी 10 गुठ्ठे एवढं तुकड्यांचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव 1, 2, 3 अशा गुठ्ठ्यांमध्ये जमीन खरेदी किंवा विक्री करावी लागते. त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली होती. आता याच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट आहे.